तुम्हाला माहिती आहे का, आपल्या वसई किल्ल्यातील घंटा वाई येथील मेणवली घाटावर आहे.
कृष्णा नदीच्या काठावर वसलेलं हे शांत शहर वाई, ज्याला दक्षिण काशी म्हणूनही ओळखलं जाते. सुरुवात झाली महागणपतीच्या मंदिरापासून. इथल्या ढोल्या गणपतीची मूर्ती अगदी भव्य आणि मनाला शांत करणारी. शेजारीच प्राचीन शिवमंदिर. दोन्ही मंदिराची वास्तू अगदी इतिहास जपणारी. संध्याकाळी भेट दिली सुंदररित्या जतन केलेल्या नाना फडणवीस वाड्याला. चित्रे, दफ्तर, ऑडिओ गाईड आणि नाना फडणवीसांच्या आयुष्यावरचा तो वीस मिनिटांचा व्हिडिओ खरोखरच पाहायलाच हवा. पुढे कृष्णा नदीच्या काठावर नाना फडणवीसांनीच बांधलेला मेणवली घाट. इथलंच ते प्राचीन शिवमंदिर आणि वसई किल्ल्यावरील पोर्तुगीजांवर विजय मिळवल्यानंतर चिमाजी अप्पांनी आणलेला तो ऐतिहासिक घंटा. नंतर गेलो धूम डॅमला. पाणी, निसर्ग आणि शांतता. इथे काही वॉटर स्पोर्ट्स सुद्धा आहेत. आणि शेवट लक्ष्मी नरसिंह मंदिरात. कासवावर बसलेला नंदी शिवलिंगकडे पाहत अगदी अप्रतिम दृश्य होतं. वाई म्हणजेच मराठ्यांच्या सामर्थ्याची, प्राचीन मंदिरांची आणि इतिहासाची ओळख. अशी होती माझी वाईची ट्रिप. पुन्हा भेटूयात नवीन प्रवासात. Till then, hello from Chinu continues. Bye.